आज जी गोष्ट आपल्या चॅनलवर होणार आहे ही गोष्ट आहे होळकर पुलाची, जो की पुण्यामध्ये आहे. आता त्या होळकर पुलाच्या थोडं बाजूला हिंगेवाडीमध्ये एक I T company आहे आणि त्या I T कंपनीमध्येच एक मुलगा कामाला आहे ज्याचं नाव संतोष असं आहे आणि त्याच मुलाने आपल्याला ही स्टोरी शेअर केलेली आहे. तर संतोषराव यांचं असं म्हणणं आहे की त्या होळकर पुलावर जो यांना आलेला अनुभव आहे ना तो खूपच भीतीदायक आहे. तसं तर संतोषराव भूताबितावर विश्वास ठेवत नाहीत, पण जेव्हा ही गोष्ट यांच्यासोबत घडली तेव्हापासून यांचा पक्का विश्वास आहे. संध्याकाळचे दहा वाजले की घराच्या बाहेर निघणं बंद करतात, बाथरूमलासुद्धा जात नाहीत. ही संतोषरावची अवस्था झालेली आहे. झालं काही असं होतं, वेळ साल होतं दोन हजार आठचं. दोन हजार आठ साली याच्या एका मित्राचा बर्थडे होता संतोषरावच्या, आणि त्याच्या मित्राने जी काय पार्टी ठेवली होती ती होळकर पुलाच्या पलीकडच्या बाजूला छावणी खडकीमध्ये ठेवली होती. खूप मोठी पार्टी ठेवली होती. त्याच्या कंपनीमध्ये त्याच्या बॅचमधले जितके पण माणसं आहेत त्या सगळ्यांना त्यांना पार्टीला बोलावलं होतं. म्हणजे जे मित्रमंडळी असतात त्या मित्रमंडळींना सगळ्यांना बी नाही म्हणायचं जमणार. तर संतोषराव याच्यासोबत एक दुसरा मित्र होता तो आणि बाकीचे त्यांच्या फोर व्हीलरमध्ये त्याच्या पार्टीमध्ये गेले. संध्याकाळी सात वाजता संतोषराव त्याच्या मित्राच्या पार्टीमध्ये पोहोचला. सात वाजल्यापासून संध्याकाळच्या एकपर्यंत म्हणजे रात्रीच्या एकपर्यंत त्यांना कळालं नाही की टाईम किती झाला आहे आणि किती नाही ते. रात्री एकला त्यातल्या एक जणाने पाहिलं की अरे यार रात्रीचे एक वाजलेत, आपल्याला घरी जायला हवं, कारण की त्याच्या घरून त्याला फोन आला होता त्या मित्रापैकी एका मित्राच्या फोनवर. तो म्हणला की ठीक आहे चला घरी जाऊयात. सगळ्यांनी पार्टी वगैरे आटपली, थोडेफार बसले आणि एक वाजता एक दीड वाजता सगळेजण घराकडे जाण्यासाठी निघाले. पण जो संतोष सोबत जो बाईकवर आलेला मित्र होता तो दारूच्या नशेमध्ये खूपच जास्त गेला होता आणि त्याला गाडीवर बसतासुद्धा येत नव्हतं. त्यामुळे संतोषने असा विचार केला की जे फोर व्हीलर घेऊन आलेत त्यांना म्हणावं की याला घेऊन जा, मी एकला गाडीवर येतो. आणि संतोषने जसा विचार केला तसंच त्या मित्रांना तो म्हणला की बाबा याने खूप दारू पिलेली आहे, याला गाडीवर नाही आणता येणार, एखादा पलटा बिलटा तर माझ्या डोक्याला ताप होईल, मी एकला बाईकवर येतो, तुम्ही फक्त याला घेऊन जा. असं म्हणल्याच्या नंतर संतोषचे जे सगळे मित्र आहेत ते तिथून निघून जातात. आता संतोष एकलाच आपल्या बाईकवर आपल्या घराकडे निघतो हिंगेवाडीकर. आता तो जसा त्या होळकर पुलाच्या समोर आला, म्हणजे त्या होळकर पूल तो दिसू लागला, त्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये येऊ लागले की लोकं म्हणतात की या होळकर पुलावर भूतं असतात, पण खरंच असतात का? हे प्रश्न त्याच्या डोक्यामध्ये येऊ लागला. तो कन्फ्यूज होऊ लागला की यार लोकं म्हणतात ते खरं तर नाही ना, म्हणजे थोडा वाटेला मनामध्ये भीती, थोडी थोडी भीती त्याला वाटू लागली.
आता जोपर्यंत तो होळकर पूल थोडा दूर होता तोपर्यंत त्या होळकर पुलावर थोडी थोडी माणसं दिसू लागली, एखाद दोन एखाद दोन आणि एक दोन पोलीसची गाडीसुद्धा दिसू लागली. ते झाल्याच्यानंतर जे रोडच्या साईडला जे फुटपाथवर झोपणारे भिकारी असतात ते भिकारीसुद्धा त्याला दिसू लागले. पण जसा जसा तो त्या पुलाच्या जवळजवळ जाऊ लागला तसं तसं त्या पुलावरचे जे लाईट लागलेले आहेत ते थोडे हळूहळू विजायला लागू लागले. ज्या एक दोन पोलीसच्या गाड्या दिसू लागल्या त्यासुद्धा नाहीशा झाला आणि जे एक दोन एक दोन माणसं त्या पुलावर फिरत होते ते माणसंसुद्धा नाहीसे झाले. आणि जे फुटपाथवर भिकारी भिकारी झोपलेले दिसू लागले ते सुद्धा आता मोजके मोजके दिसायला लागले, एखादा इथं तर एखादा पुढे कुठंतरी. आता जसा तो होळकर त्या पुलामध्ये गेला त्यावेळेस त्या पुलावरचे सगळे लाईट बंद झाले, पूर्णपैकी अंधार झाल्यासारखा झाला. आता जे काही दिसू लागलं त्याला ते सगळं काही आपल्या गाडीच्या लाईटामध्ये दिसू लागलं आणि त्याच्या डोळ्याने दिसू लागलं की लाईट सगळे ऑन आहेत पण खाली अंधार दिसतोय. चमत्कारिक गोष्ट आहे ना, वर लाईट ऑन आहेत, खाली अंधार आहे आणि अंधारामध्ये जेवढा याच्या गाडीचा प्रकाश पडतोय, याच्या गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश पडतोय तेवढाच उजेड फक्त याला दिसतो, बाकी काहीही दिसत नाही. तर काही अंतरावर गेल्याच्या नंतर एक म्हातारी याला रोडच्या साईडला खाली बसलेली दिसली. हातामध्ये एक काठी, पांढरे शुभ्र त्याच्या अंगावर साडी, केस पांढरे शुभ्र झालेले, मोकळे फटक इकडे तिकडे उडतायत तिचे केस. आणि जशी गाडी तिच्या जवळ जाते ती झपकर गाडी पशी आली एकदम, आणि ते एकदम समोर आल्यामुळे याला गाडीचा ब्रेक दाबावा लागला. गाडीचा ब्रेक दाबल्याच्या नंतर याने गाडी थांबवली. त्या म्हातारीकडे पाहिलं, निरखून पाहिलं, ती म्हातारी खूपच विचित्र दिसू लागली. ती म्हातारी याला बोलू लागली बिना पापणी लावता. नॉर्मल माणूस बिना पापणी लावता बोलू शकतच नाही, कधी ना कधीतरी त्याची पापणी लावतेच. पण ती म्हातारी एकसारखी संतोषकडे बघू लागली, एकसारखी. तिच्या जे चेहऱ्यावरच्या ज्या झुरळे आहेत ते खूप जास्त पडल्या होत्या आणि तिची जी भाषा आहे ना ती एकदम जुन्या काळातली जे मराठी असते त्या टाईपची मराठी होती, असं की नव्वदच्या दशकामधली मराठी अशा टाईपची तिची मराठी होती. तेवढं काही व्यवस्थित याला समजत नव्हतं की नेमकं कशी भाषा बोलते, काय बोलते ते. पण जेवढं काही याला समजू लागलं त्याच्यावरून असं वाटू लागलं की ती म्हातारी याला लिफ्ट मागते की मला तिथपर्यंत येऊ दे म्हणून. हा घाबरला त्या म्हातारीचं स्वरूप वगैरे भरून, कुबडी कुबडी इतक्या फास्टमध्ये ती इथं गाडीपर्यंत आली. याच्या अंगाला पाणी सुटायला लागलं. याने एक बोलला नाही ना दोन बोलला नाही, याने डायरेक्ट गाडीची स्पीड वाढवली, जितकी वाढवता येईल तेवढी वाढवली आणि अक्षरशः त्याच्या स्पीडला खेटूनच ती बाई याच्या पाठीमागं पळू लागली. स्पीड म्हणजे इतके जोरात तो गाडी पळवते आणि तेवढंच अंतर त्या बाईचं आणि त्या गाडीचं होतं आणि त्या तेवढ्याच अंतरावरती बाई पळत होती. हा मागे कलू कलू बघतोय गाडी पळवतोय, मागे कलू कलू बघतोय गाडी पळवतोय आणि ती हसत हसत याला थांब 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 म्हणतीये.
याची इच्छा नसताना देखील हा गाडी थांबवतो. ती म्हातारी पुन्हा याच्यापाशी येते. याला म्हणते की मला फक्त तिथपर्यंत लिफ्ट दे, तिथपर्यंत मला सोड. हा म्हणतो की ठीक आहे, बसा. ती म्हातारी याच्या गाडीवर बसली. बसल्याच्यानंतर हा गाडी चालवतो. चालवल्यानंतर ते होळकरचा जो दुसरा काठ आहे, त्या पुलाचा काठ, त्या काठावर जाऊन थांबतो. म्हातारी खाली उतरते आणि याला म्हणते की छान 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 छान, तुम्हाला सोडलंस, खूप खूप धन्यवाद, सुखी रहा सुखी रहा. ती म्हातारी याला अशी म्हणते आणि लगेच हा गाडीची रेस वाढवतो. एखादा दोन सेकंद समोर गेला की मान मागं करून बघतो तर ती म्हातारी जशी उभी होती तशीच वाऱ्यामध्ये विरघळून गेली. हे पाहिल्याच्या नंतर हा याच्या गाडीची स्पीड अजून वाढवतो आणि घराशिवाय थांबत नाही. याला तेव्हा कन्फर्म होतं की यार या होळकर पुलावर ना काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि नंतर याच्या कानावर असं आलं की तिथं जी दिसणारी म्हातारी आहे ती नव्वदच्या शतकात किंवा त्याच्या अगोदर आपल्या प्रियकरासोबत पळून आली होती आणि हे तिच्या घरच्यांना अजिबात पटत नव्हतं. म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्या प्रियकराला मारलं आणि या होळकर पुलावून त्या खाली नदीमध्ये फेकून दिलं मारून मृतदेह. आणि ही तिच्याच प्रियकराची वाट पाहत त्या पुलावर राहते. बऱ्याच लोकांना ही दिसते, बऱ्याच लोकांना लिफ्टही मागते, तसं की संतोषरावसोबत झालं तसं, असं लोकांचं म्हणणं आहे आणि अशी स्टोरी आपल्याला आलेली आहे. खरं किती आहे खोटं किती आहे हे मला माहिती नाही, कारण की मी पुण्यामध्ये राहत नाही आणि त्या होळकर पुलावर कधी मी गेलो नाही. जितकं वाचलं आहे तेवढं आलं आहे तेवढंच मी तुम्हाला सांगितलं आहे. गोष्ट जर खोटी असेल तर मनोरंजन म्हणून ऐका आणि जर रिअल असेल तर ऐकाच. कथा जर चांगली वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगलीशी कमेंट करा. आणि हां, कथेला शेअर करायचंसुद्धा विसरू नका. आणि हां, अजून एक, जर तुम्हाला क्राईम स्टोरीज ऐकायला आणि बघायला आवडत असतील तर मी माझं एक दुसरं चॅनलसुद्धा ओपन केलेलं आहे. जसं या चॅनलवर सपोर्ट करताय तसं त्या चॅनललासुद्धा सपोर्ट करा. त्याच्यावर एकदम ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना मी कव्हर करतो आणि त्या चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर जाऊन व्हिजिट करू शकता. आवडल्यास त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि त्यांच्या व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.